मार्केटचा अभ्यास केल्यानंतर मग सर मी पहिले 2018मध्ये मी वडापावची एक गाडी चालू केली होती.
बरं.
चंदननगरमध्येच माझ्या घरापाशी चालू केली सर.
अच्छा.
6 महिने मला काही प्रॉफिट नाही झाला सर, पण मी पेशन्स हे नाही केली, म्हणजे संयम माझ्यात मी ठेवला. त्याच्यानंतर 7व्या महिन्यात कस्टमरचे माझ्याकडं हे झालं, गर्दी वाढायला लागली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आता एक कोरोना आला होता, त्याच्यामुळे सगळं business पूर्ण हे झालं, बंद झाला. त्यानंतर रिस्टार्ट करायला गेलतो, पण ज्या जागेवर मी गाडी होती तिथं दुसऱ्यांनी शॉप घेतल्यामुळं मला काय तिथं चान्स नाही भेटला,
हं. जागा मिळाली नाही.
जागा नाही भेटली. आणि मग त्यानंतर मला ते तिथं थोड्या दिवसासाठी स्टॉप करावं लागलं होतं. तो लॉस म्हणजे माझ्यावर पहिल्याच ऑलरेडी घरावर कर्ज होतं, एक 3-1 लाख रुपयाचं होतं. आणि वडापावची गाडी टाकायला मी परत एक 70 ते 1 लाख रुपये मी परत मार्केटमधून घेतले ते व्याजाने.
अच्छा.
कुठंतरी मी स्टेबल व्हायला गेलतो, पण एक कोरोनामध्ये मी पूर्ण हे झालो.
हं.
आणि माझ्या ऑलरेडी भिशा होत्या, प्लस EMI होते, मग या सगळ्याच गोष्टी होत्या. मग असा काळ आला की एक दिवशी मला रात्रीच घर सोडावं लागलं. घरी मी खोटं सांगितलं की मुंबईला जॉब लागला आहे दुसऱ्या लाटेच्या टायमाला, आणि सर मी मुंबईला गेलो.
हं, हं.